नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सुयोग के व्लॉग्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि नव्या दिवसाची नवी सुरुवात झालेली आहे. खूप दिवसांनी पुन्हा एकदा मी सकाळी सकाळी शूटिंग करायला सुरुवात केली आहे. आणि आज जे आहोत आम्ही चाललो आहोत आमच्या शेतामध्ये. विषय असा आहे की आता बरीच महागाई पण वाढलेली आहे आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकं घरच्या घरी उगवायला लागलेले आहेत. तर एक शाश्वत शेती जी असते ती कन्सेप्ट धरून आम्हीसुद्धा काही काही गोष्टी ज्या आहेत त्या घरच्या घरी म्हटलं करूया. मागे मी तुम्हाला कुठल्या तरी एका व्लॉगमध्ये एक दाखवलं होतं आमच्या इथलं हळदीचं पीक. तर आज आम्ही सकाळी सकाळी हळदीची जी लागवड आहे ती करायला चाललो आहोत. तर ही हळद जी आहे त्याच्या मुंडल्या ज्या असतात त्या आणलेल्या आहेत. तर बाबा गेले आहेत शेतामध्ये, मी पण आता चाललो आहे तिथे. त्याच्या मुंडल्या कशा लावतात ह्या आपण आता बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे तुम्हा कोणाला जर करायची असेल यावर्षी पण किंवा येत्या काही वर्षामध्ये तर तुम्हाला पण त्याची मदत होईल की कशा प्रकारे हळदीची जी आहे ती लागवड करतात. तर चला आता पटकन निघूया आपण आमच्या शेतामध्ये आणि बघूया या हळदीची जी लागवड आहे ती कशा प्रकारे केली जाते. बाबा घेऊन आले. ह्या काय आहेत हळदीच्या?
जाळ हायब्रिड आहे ती आणि जाळाबच करून हो, हे 80 रुपये किलोने उपलब्ध आहेत गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात किंवा प्रायव्हेट ह्याच्यात पण कृषी केंद्रात.
ह्या विकत आणलेल्या आहेत ना? ह्या कुठे मिळतात? ओके. आणि हा जो आहे तो गाईच्या शेणापासून बनलेला हे आहे ना, नैसर्गिक खत आहे हे, कंपोस्ट खत.
हां हो, कंपोस्ट कंपोस्ट.
कुठल्याही प्रकारचं रासायनिक हे यूज नाही केलं जात. ह्या ज्या आहेत ते चऱ्या मारून घेतलेल्या आहेत पाट.
शाश्वत शाश्वत शेतीच्या
ह्या उंच का मारलेल्या आहेत, असे पाट का केलेत?
म्हणजे पुन्हा त्याला जास्त भर घालायला नको.
हां हां हां.
ऑलरेडी हायब्रिड पाणथळीच्यात असं उंचवटा केला तरच होतं.
आणि हे पाण्यात होत नाही का पाणथळ्याच्यामध्ये? तरच होते. हां, म्हणजे इकडे थोडंसं पाणी नंतर जास्त होतं पावसाळ्यामध्ये, कारण पाठीमागेच तुम्ही बघू शकता सह्याद्रीची रांग आहे.
त्यामुळे पाणथळ
तर त्यामुळेच जर अगदी खाली जर हळद लावली तर पाण्यामुळे नंतर ती कुसू वगैरे शकते. त्यामुळे असे पाट करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, उंच उंच अशा ओळी.
होळी
आणि त्याच्यामध्ये जो आहे तो गादी वाफा पण म्हणतात याला.
गादी
जसा आपला बेड असतो, बेडची गादी, तसे उंचवटे केलेत. तुम्हाला खालून थोडं दाखवतो म्हणजे कळेल. हे बघा, तर अशा उंच उंच रांगा करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जे आहे आता या उंच ज्या वाफा केलेल्या आहेत त्याच्यावरती ओळी काढून त्याच्यामध्ये ही हळदीची लागवड जी आहे ती केली जाईल. बघू शकता जे आहेत त्या उंच केलेल्या वाफांवर अशा प्रकारे ओळी खणून घ्यायच्या.
सरी मारून.
ह्या चरीमध्ये आता ही एक एक ठेवायची काय, आणि त्याचं काय अंतर असतं काय, असं ठराविक अंतरावर ठेवायची?
हो, एक वितीच्या अंतरावर ठेवायची.
हां हां, एक एक वितीच्या अंतरावर ठेवून बघू शकता पिकावाने जी आहे सर खणून घेतलं.
मधी भाजीसाठी भेंडे बिंडे लागवड करता येते.
हां, हे पण ह्याचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो की मध्ये पण आपल्याला एक आंतरपीक घेता येतं, म्हणजे एका पिकामध्ये दुसरं पीक घ्यायची पद्धत असते.
आंतर
तर हळद जर साईड साईडने लावून घेतली थोडी तर काहीशी जागा पण उरते मध्ये, तर त्याच्यावर आपण भेंड्यासारखं दुसरं पण पीक घेऊ शकतो. मग ते भेंड्याची मुळं थोडी हे धरून पण ठेवतील ना, जे उंचवट आहे, माती थोडी सळसळीत आहे, तर ती मुळं जी असतात ती पण ती घट्ट धरायला मदत होते. बघू शकता हे नैसर्गिक जे खत आहे गाईच्या शेणापासून बनलेला उकरड, एकदम स्मूथ स्मूथ. आणि ह्या ज्या आहेत त्या हळदीचे कांदे. हे आई काय आणलेस तू?
एक कणग्या.
कणग्या, म्हणजे कणगी जी आपण खातो, रताळी कणगी असतात, त्याच्यातले कणगीचे हे आहेत का, हे मध्ये लावायचे त्याच्यामध्ये ना, कणगीचे पण आणलेले आहेत आईने.
मामीने नंतर पुढे मी करतो तुला.
तर बघू शकता ही जी आहे थोडंसं टोकरून घ्यायचं आहे, त्याच्यात ही ठेवायची हळदीची कणगी आणि त्याच्यावर माती ओढून घ्यायची आहे. अशा प्रकारे थोडंसं टोकरून घ्यायचं आहे. थोडंसं टोकरून घेतल्यावर ही आत ठेवायची आणि माती जी आहे ती ह्याच्यावर ओढून घ्यायची अलगद पण. तर ह्या अशा टाकून घेतलेल्या आहेत सगळ्या बाबांनी ठराविक वीत वीत भर अंतरावर सगळ्या ज्या आहेत त्या हळदीच्या.
हो, नंतर घालते. उकरड घाल.
हा आता वरवर घालायचा का त्याच्या?
हो, मधल्या काळात कोकणातली शेती तोट्यात जायला लागली, त्यामुळे आता ही हायब्रिड जात आली आहे ना, तिचं व्यवस्थित जर संगोपन केलं तर कमी खर्चात जास्त हळद मिळते.
हां.
बाजारी दराने त्याचं 5 दुने 10,000 रुपयाचं उत्पन्न मिळालं.
आणि जरा आताच्या काळात जरा महागाई वाढल्यामुळे सगळी लोकं जरा शाश्वत शेतीकडे वळायला लागली आहेत.
हां,
काही ना काही, अगदी सगळ्याच गोष्टी नाही पण काही काही बऱ्याच गोष्टी आहेत ज्या लोकं आता घरच्या घरी पिकवायला बघतायत. तर हळद पण आहे ती एक प्रॉफिटेबल आहे जर स्वतःसाठी करायची असेल तर.
ह्याला नंतर जीवामृताचा डोस द्यायचा
ओके.
एकदा दोनदा.
जीवामृत जे आहे ते कसं बनवायचं हे पण तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल त्याची, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ केलेला आहे. जेव्हा आम्ही बुशमिरी आहे त्याला जीवामृत बनवलेलं होतं घालण्यासाठी, तर तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. कणगी पण आणली राईने.
ह्याच्यानंतर वाढून भरपूर होतात काय हे?
हो मुळात.
एक एक लावली का? ह्याची वेल होता ना, आणि वेलीर धरतात ते ना.
हो हो, त्याला शिरड लावावी लागतात.
हा, शिरड म्हणजे ह्या ते सपोर्ट देवचो लागता, बरोबर.
हा त्याच्यात लावून टाक.
आणि ह्याचा तू केलं रताळ्याची खाली धरतात ना जमिनी खाली,
हो, कणगी आणि रताळी तशीच.
तशीच म्हणजे रताळी वेलीर धरतं
हो त्याका पुढे वेलच.
नाही. खालीच.
खाली जा. बघू शकता कणग्याचं सुद्धा जे आहे सेम जे आहे जमिनीत थोडंसं टुकरून पुरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर पण सेंद्रिय उकरड घातलेलं आहे.
वेल तुटलो तत्ता मा गावठी.
उन्हाळ्यात हा जाळतो कशाने, पत्तेरा आणि घालून ना.
हा, पत्रे वगैरे घालून
जाळल्यामुळे काय होतं, जरा हे होतं रान हे आता बघू शकता तुम्ही दुर्वा आणि असं म्हणजे खूप जास्त मग वाढत जातं आणि जमीन मग एकदम हे करून व्याप्त करून ठेवतात ते, मग शेतीसाठी चांगली राहत नाही.
झाडामुळे रानाचं प्रमाण कमी होतं. आणि प्लॅस्टिकचं मल्चिंग पण करता येते. प्लॅस्टिकचं मल्चिंग पण करता येते याला. पातळ प्लॅस्टिक असतं ना, ते घालायचं की रान येणार नाही त्याला साईडने.
ओके, हां, ह्याच्यावरती ना, हां. आणि त्याला मग ते काहीतरी असं भोकं भोकं पाडतात ना, म्हणजे आत पाणी झिरपण्यासाठी.
हो बरोबर.
फक्त त्याने रान वाढत नाही, कमी होतं, त्याच्यासाठी करतात ते प्लॅस्टिकचं. तर मंडळी असा होता आजचा आपला छोटासा व्लॉग. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण कोकणातल्या शाश्वत शेतीमधलाच एक छोटासा घटक, ती म्हणजे हळद लावायची कशी हे पाहिलं. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला जर फ्युचरमध्ये हळद लावायची असेल तर हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कोकणातील असेच वेगवेगळे शेती रिलेटेड संस्कृती, वेगवेगळ्या परंपरा, निसर्ग आणि खाद्यपदार्थ रिलेटेड व्हिडिओ मी नेहमीच घेऊन येत असतो. तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, हसत खेळत राहा, मजेत राहा, बाकी सर्व देवाक काळजी.
का
कसला येला म्हटलं?
रानवांग. रानवांग झाड असं आहे ती बारकी बारकी ना, एक झाड आले
रानवांग्याची येते हा. रानवांगे म्हणजे काय, आता घरात शिजवणं ना रानात शिजवतं?
रानात तर काय माहिती ना, पण म्हणतो एवढं माहिती रानवांग.
हा, घरात शिजव, रानात शिजवचा लागतात.
धरतात का हो त्याला वांगी?
हा, बघूया ना यावेळी धरतात का, आणि रानात शिजवूया आपण, कळला? घरात शिजवचा नसता रानवांग्या.